हे किती घोरून राहिली बबिती, पा बरं. तुम्ही झोपेतून उठून आलो हिच्या आवाजानं. नेमकं कशाचा आवाज आहे म्हणलं. हे बबिता, अहो उठ. अहो किती घोरा लागली हो तू. लोक येतील ना आपल्या घरी, ते म्हणतील काय चाललं, कशाचा आवाज आहे याच्या घरी. उठ उठ. हे रामलाल उठ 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 उठ, सकाळ झाली, उठ. अशी नाही उठत वेळ हे. याचा फॅनच बंद करणं लागते तेव्हा कुठं उठतील हे. तशी नाही, किती आवाज दिला तर उठत नाही ती, मला माहिती आहे ना. याचा फॅन बंद करतो मी आता लगे. कमी करतो नाही तर स्पीड, नाही तर मच्छर डसायचे लेकराला. जाऊ दे, काही लोक झोपणं चांगलं असते काय? हो, बंदच करतो. केलं आता बंद, आता लगेच उठतात ते. हे बबिता उठ ना, वावरात जायचं. किती वाजले? 8 वाजून गेले. अशानं लक्ष्मी नसते येत घरात. उठ, तुला समजत नाही का बा? होय बबिता, उठ ना वा.
काहून हो, सकाळी सकाळी झोप मोडून राहिले. फॅन काहून बंद केला? मच्छर डसा लागले ना. फॅन लावा तो, मच्छर डसून राहिले आम्हाले, दवाखान्यात जाणं लागल.
अव उठ व माय, उठ व. किती वेळ तर झोपेले तू? रात कमी पडली का तुले? उठ ना, वावरात जायचंय.
जरसक झोपू द्या 5 मिनिटं, मग उठते.
मला माहिती आहे ना तो 5 मिनिटं नाही कधी होत लवकर. उठ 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 उठ, लवकर उठ, नाही तर पाय हा तू पाणीच टाकेल तो अंगावर मी. उठ. ए रामलाल उठ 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 उठ. रामलाल उठ बरं, लवकर उठ. ब्रश कर मस्त, आंघोळ कर, नाश्ता कर. उठ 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 उठ. बाप्पा झोपू द्या ना. अरे नाही, लय वेळ झोपत नसतात. सकाळी सकाळी लवकर उठत असतात. रात्री लवकर झोपतात, सकाळी लवकर उठतात. तुला माहित नाही का? बर बर, उठतो मग मी. हो हो, वर मग बाजूला त्या अंथरुणाच्या पटकन बाजूला. लय आळस असते त्या अंथरुणावर. उठलो मी. गुड मॉर्निंग पप्पा. अरे वा, बालवाडीत चालला तर तुला थोडं थोडं इंग्लिश पण बोलता येऊन राहिली. मस्त मस्त मस्त, असाच अभ्यास करत जाय. मला लय आनंद झाला तू इंग्लिश बोलला तर. हो पप्पा, आमच्या मॅडम शिकवतात ना मला इंग्लिश शब्द, म्हणून मला लक्षात राहिलं. बर बर बर, अभ्यास करत आहे असाच. उठ बरं आता, तो आईले उठव. ए आई उठ, आई उठ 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 उठ.
अरे रामलाल झोप अजून, अजून रात्रच आहे, इतक्या लवकर नको उठू, झोप.
काय किती आळशी तुझी आई. तुला बी झोप म्हणती, ती बी झोपती. म्हणजे कामं करायचं काम नाही काय नाही, नुसतं झोपाच घ्यायच्या. ए बबिता, उठती का नाही व? उठ लवकर. याच्यावर फॅन बंद केला तरी बी काही परिणाम होत नाही. लय झोपाळू आहेत गड्या हे दोघं जण. पोरगं तरी बरं आहे, त्याला उठ म्हणलं तर उठते, पण बायको ऐकतच नाही ना.
ए बबिता, उठ बरं.
तुम्ही काहून हो एवढ्या सकाळी सकाळी गाराणे लावत असता? झोपू द्यायचं ना, झोप मोडता आमची. का म्हणता सांगा बरं आता. तर दिवसभर कामच आहे. सकाळी सकाळी मस्त झोप असते, झोपू द्यायचं ना. ते नाही, उठतात, फॅन बंद करतात, खडखड वाजवतात, काही करतात, आदळआपट करतात एखाद्या सासूवानी. मग त्या सासूची कमीच पूर्ण करून राहिले तुम्ही.
बस बस, आता जास्त नको बोलू तू. आवर बरं पटकन, वावरात जायचंय.
माझ्या शब्दाचा तर काही मानच नाही, माझ्या उत्तर बी नाही देत आणि काहीच नाही देते माणूस. जाऊ दे, आवरते आता, कशाला नांदी लागत सकाळी सकाळी. हो, आवरते मी.
मस्त आवर अन लवकर ये बाया घेऊन. हा, मी जातो पुढं.
हो हो.
अजून यायला पाहिजे होतं हिनं, अजून कशी नाही आली काय माहीत. नाही तर चार पाच वही लागल्या बी, हिचा यायचाच पत्ता नाही. मग कधी येईल आणि कधी काम कराल आणि कधी काय कराल तिचं तिला माहीत. जाऊ दे, वाट पाहतो थोडं, येईल ती बी. तर मी करतोच जमा, जेवढं होईल तेवढं.
बापा बापा बापा, एवढे मोठे दगड आहेत का या वावरात? किती मोठे दगड आहे याच्यात, माल येते का दगडात येतात? एवढे मोठे दगड आहेत.
हवा नेमकी चालेल, तू त्याचं पाणी बिणी पी आणि नंतर दगडाचा विचार कर. हा, बस जशी पाणी गिनी पी.
मी पाणी बिनी, भूक बीक सगळी गेली, सगळी मेली मी भूक. आता एवढे सगळे दगड याच्यात माल येते का नाही? का दगडच उगवतात नेहमी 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 नेहमी?
अहो, बाकी आपले सगळे वावर पाण्याचे आहे ना, फक्त एवढं हे आपलं धरणानीती आहे. मग जरा दगडं असतात, हे वावर जरासं हलकं आहे म्हणून याची सोय घ्यायला लागते जरशी. दगडं बिगडं येस ना लागतात तेव्हा कुठं माल येते. हे सगळ्यात हलकं आहे ना, एकर भर आपलं वावर. हा, तुला तर माहीतच आहे, माहीत नसल्यासारखं कशी बोलती.
हो, मला माहिती आहे, पण एवढे दगडं बिगडं आहे, मी आता कधी येऊन नाही पाहिलं वावरात. लयच दगड येत नाही आणि हे आपल्या दोघांकून नाही होत बाबा. मी आताच घरी जाते, आपल्याकडून नाही होते, दोघांकडून करायला बी पुरत नाही, लय मोठे लोक लागतात याले.
अगं होते होते, असं म्हणू नको होत नाही म्हणून, सगळं होत असते. आता तू येऊस तर मी पाच सहा वळी पाहिलं बरं, पण तू म्हणती होत नाही. माणसानं मोडा नाही घातला पाहिजे, सगळ्या गोष्टी होतात म्हणलं पाहिजे. तू कधी बी नाहीच म्हणती.
आपण हे लय मोठं काम आहे ना, आपल्या दोघाकडून नाही होत. इकडे बाया बी नाही भेटल्या, तुम्हाला तर सांगितलं मी कालच. आता आपल्या दोघांकडून कसं होईल बरं हे?
अहो होते होते, चल बरं लाग कामाला, सुरुवात तर करतो आधी. आधीच नको बोलू, करून दाखव, मग समजल तुले होते का नाही तर. चल कर, उचल पटापटा दगड उचल, कर गोळा करू लाग बरं. इथं गंज घाल, इथं म्या गंज घातला तिथं गंज घाल.
आता आजच्या दिवस आली तर कसं बी करणंच आहे. कुठून करायची सुरुवात दगडं वेचायची? इकून करू का तुमच्याकडून करू, सांगा बरं आता.
कुठून नका, हिचं का वळी का तास आहे का काय आहे, काहीच नाही. कुठून कर, आपल्या मनासारखं आहे. कुठून घे, कसं घे, तुला जसं वाटेल तसं, फक्त घे बाई.
बरं बरं, घेते मग, इकूनच घेते माझ्याकडून. तेव्हा शाळा शिकायची तर बांड्या केल्या म्या. चांगला नवरा भेटला असता मला नोकरीवाला, मी पण शहरात राहायला गेली असती. पण आता काय, नशीब उलटं फिरलं, मग आता मला दगडं येचायचं काम पडून राहिलं.
हिच्यावरच टाकू का दगड?
हो, टाक ना. आता लय पस्तावू बिस्तावू नको बरं का. आपण काय गरीब नाही, लय श्रीमंत आहे. आज 10 एकर वावर आहे आपण आपल्याजवळ. जे नोकरीवाले आहेत त्याच्याच काय खरं नाही. त्याच्याजवळ नोकरीच आहे फक्त, वावर नाही आणि काय नाही. त्याच्याजवळ फक्त एक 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 दोन दोन एकर वावर आहे. हे लक्षात ठेव तू, पस्तावू बिस्तावू नको.
हो हो, तुम्ही म्हणा लागले ते बी बरोबर आहे. मलाच पस्तावा झालता जरसा, पण नंतर तुम्ही सांगितल्यावर समजलं मला, त्याच्याजवळ एक आहे तर एक नाही.
पाय बरं, पायता पायता झाले का नाही वावर निर्मळ? हा, घरच्या लक्ष्मीनं काम केलं तर कसं बी लक्ष्मी राहते घरात. पण तूच नाही म्हणती तर कसं जमणार आहे बरं आपल्या शेतकरी माणसाचं? हा.
हो हो, पण काय करू आता, मी कधी केलंच नाही. माझ्याभोवती अचानकच आलं हे, मग जरा टेन्शन येते आणि आपण भीती बी वाटते, म्हणून कसं करता, त्याच्यामुळं म्हणली होती मी तुम्हाला. पण जाऊ द्या, आपलं आपल्या घरचं करायला कधी लाज नाही काय नाही. आता कधी बी काम पडलं तरी येत जाऊ आपण, दोघं मिळून करत जाऊ. आता कोण आहे आपल्या मदतीले? कसं बी आई होते तर त्या करायच्या, आता त्या बी नाही, मग त्या बी नाही करू लागत काय नाही. आणि माझीच गलती आहे, म्या त्याच्यात नाही राहिली, नाही तर आत्ता बी त्यांना आपलं मदत केली असती.
हो ना, पण तुले खावल्या गेलं नाही ना. आता जाऊ दे, जे झालं ते झालं. आता काय करती? पण आता हे असे कामं करणं लागतात बाई तुले. आता करणंच आहे, ते कोण करणार आहे?
हो ना, हो ना, हो ना. पण मग आपण आता डबल एकत्र राहिलं तर नाही का चालणार आ?
आता एकत्र राहायचं नावच नाही घेऊ दे तुला. असं जमवतो असं जमवतो, आता तू डबल मग कधी त्याला वेगळंच होणार नाही. <laughs> नाही ना, ते जमत नाही ना आता. लोक काय म्हणतील? ते म्हणतील आताच 2 दिवस झाले नाही तर वायले निघले अन एक दिवस झाला नाही एखाद्याला, असं व्हायचं ना ते. तर मग आता ते नाही होत, ते शक्यच नाही.
बरं बरं बरं, जाऊ द्या मग. अजून आहे का काम का झालं?
अजून तर काम लय बाकी आहे. हे थोडंसंच होतं. हे झालं की मग आपल्याला खोडके बी यायचं आहे बरं. मग तू डबल म्हणजे सांगितलं नाही तर त्याची बी तयारी ठेव.
खोडक्या खोडक्या बी असणं लागतात काय मले?
हो ना, हो ना. आता पाणी पाऊस येईल तर मग वावर नीटनेटकी करणं लागतात ना लवकरच. म्हणून मी तुला आधीच सांगून राहिलो आहे का नाही. आता दगड झाले, आता थोडं 15 दिवसांना का होईना आपण मग खोडक्या येथून टाकू आपण. कशाला रिकामं आपलं करून टाकलं मोकळं.
बरं बरं बरं, करू ना मग.
चल आता मस्त झाडाखाली जाऊ, पाणी गिनी पिऊ, जेवण करू, थोडंसं बसू आणि मग डबल आपलं चालू करू आहे का नाही. थोडंसं आराम बी पाहिजे ना तुला. एकदम सवय नाही आणि एकदम काम करशील तर मग बिमार पडशील. त्यासाठी तू जरसं 10 मिनटं जरसं जेवण गिवण कर, जरसं आराम कर. एकदम नसते ना सवय लागत.
बरं बरं, चला ना मग.
आणलं ना मी डब्बा गब्बा सगळं आणला, चला जेवायला.
हो हो, चल. आता आम्ही जेवण करतो, पण तुम्ही सपोर्ट करा ना थोडा. सबस्क्राईबच करून नाही राहिले. मग किती मेहनत करतो, थोडी मदत करा तुम्ही बी आम्हाला.